नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील ठिबक सिंचन जे तुषार सिंचनाचा पूरक अनुदानाचे प्रतीक्षेत असणारे जे शेतकरी आहे त्यांना आता खूप अशी खुशखबर आली, म्हणजे की दिलासादायक अपडेट मिळालेला आहे. परंतु आता अशी गोड अशी बातमी आलेली, म्हणजेच की त्या राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत पूरक अनुदान वितरित करण्यासाठी निधी मंजुरी केलेली आहे. म्हणजेच की आता हा निधी जो वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, अखेर म्हणजे तर मंजुरी मिळालेली आहे की राज्यामध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना तसेच पीक या योजनेअंतर्गत थिर शेतकऱ्यांना ठिबक सिंचन तुषार सिंचनसाठी अनुदान दिलं जातं. परंतु आता त्यांच्यासाठी भूधक म्हणजेच की शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी अशा दोन गटांना अनुदान दिलं जातं. अल्पभूधारक शेतकरी पंचावन्न टक्के, भूधारक शेतकऱ्यांना पंचेचाळीस टक्के अनुदान दिलं जातं. मात्र अनुदान कमी असल्यामुळे शेतकरी याकडे वळत नाही व शेतकरी ठिबक सिंचन व तुषार सिंचन खरेदी करत नाही व साहजिकच राज्यामध्ये ठिबक सिंचन तुषार सिंचनाच्या माध्यमातून सिंचन वाढावा यासाठी शासनाच्या माध्यमातून दोन हजार अठरा पासून मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना आणण्यात आलेली आहे व या योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस करता पाचशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन या योजनेच्या पूरक अनुदानासाठी चारशे कोटी जे आहे ते मागील त्याला शेततळे या शेतकऱ्यांसाठी शंभर कोटी असे पूरक अनुदान या केंद्र शासनाच्या माध्यमातून अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. तर पंचावन्न टक्के अनुदान आणि राज्य शासनाच्या माध्यमातून पूरक अनुदान हे पंचवीस टक्के अनुदान असं अल्पभूधारक शेतकऱ्यांना ऐंशी टक्के अनुदान हे या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर बहुभूधारक शेतकरी अशा शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या पंचेचाळीस टक्के आणि राज्य शासनाच्या माध्यमातून तीस टक्के अर्थात पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जाणार आहे. त्याच्यासाठी आवश्यक असलेला जो निधी आहे तो या राज्य शासनाच्या माध्यमातून जो जी आर आहे तो या ठिकाणी आता आपल्याला चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित करून शंभर कोटी रुपयाचं अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की आता जे शेतकरी आहे ते शेतकरी ठिबक सिंचन तुषार सिंचन योजनेअंतर्गत पात्र असतील त्या शेतकऱ्यांना पूरक अनुदान या निधीच्या माध्यमातून मिळणार आहे. धन्यवाद.